आपला गणेशोत्सव ही फक्त पुणे शहराची किंवा या राज्याची किंवा या देशाची ओळख नाहीये, तर संपूर्ण जगामध्ये आपला गणेशोत्सव हा मानानं ओळखला जातो. मी स्वतः आज इथं कुठला चित्रपटातला नट, दिग्दर्शक, लेखक म्हणून आलो नाही, तर माझं पौडफाट्याचं मंडळ एरंडवणे नागरिक सहकारी मंडळाचा मी एक कार्यकर्ता, गणेश भक्त म्हणून आज तुमच्याशी बोलतोय. आमच्या मंडळाचं पुढच्या वर्षी पंच्याहत्तरावं वर्ष आहे. तर आज जी इथं मंडळी उपस्थित आहेत समोर आणि या इथं पण, हे तुमचे फक्त प्रतिनिधी म्हणून या इथे आहेत. बाकी बाप्पाचं कार्य यांच्याकडून आणि तुमच्याकडून सारख्याच पद्धतीनं साजरं होतं. मला चांगलं माहितीये, यातले जी सिनियर मंडळी आहेत यातल्या कित्येक जणांनी खिशाला चाट लावून स्वतःच्या एफड्या मोडून गणपती साजरा केलेला आहे आणि इथं बसलेल्यांनी पण. हीच गणेशोत्सवाची ओळख आहे. हा उत्सव जगामध्ये मोठा झाला त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण गणेशोत्सवाच्या जीवावर कोणाची घरं चालत नाहीत, तर घरादारावर तुळशीपत्र ठेवून गणेशोत्सव साजरे होतात. आणि तुम्ही सगळेजण त्या मुशीत तयार झालेले कार्यकर्ते आहात. आज मुरली अण्णा किंवा या सगळ्या मंडळांनी, पुनीत बालन यांनी गणेश भक्तांना एकत्रित का केलं? कारण ज्या खासदारासाठी आता आपण एकत्र आलोय तो सुद्धा कुठल्या तरी मांडवाच्या बाहेर दहा दिवस रात्र रात्र जागून आज या पदापर्यंत आलेला आहे. त्यामुळं इथला प्रत्येक गणेश भक्त कुठल्या तरी दुसऱ्या गणेश भक्तासाठी इथं आलाय. इथं विचारधारा, पक्ष, संघटना हा मुद्दा नाही, मुद्दा एकच, तो म्हणजे गणपती बाप्पा. आज इथं खूप जाणती मंडळी पण आहेत, तर या सगळ्यांना तुम्ही एकच लक्षात ठेवा, आज जो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे तो रस्त्यावरचा गणेश भक्त, रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. म्हणून त्या कार्यकर्त्याला गणेश भक्तांचं दुःख कळलं आणि निर्बंध मुक्त गणेशोत्सव झाला. याबद्दल मी हक्कानं बोलू शकतो, कारण हा निर्णय होताना मी तिथं उपस्थित होतो. त्यामुळं आपले देवदेवता, आपले गणेशोत्सव, नवरात्र उत्सव, दहीहंडी, आपले ढोलताशा पथक यांच्यासाठी झटणारी माणसं कोण हे सांगायला नको. नऊशे साडेआठशे नऊशे वर्षांची वारीची परंपरा. अरे मोठमोठी आक्रमणं झाली, रक्ताचे पाट वाहिले, पण कधी वारी बंद नाही पडली.
पण वारी तिथं त्या करोनाच्या नावाखाली बंद पडली, पण त्याच वर्षी साऊथ आफ्रिकेमध्ये I P L झालं. महाराष्ट्राच्या, भारतातल्या वेगवेगळ्या राज्यातून साडेतीनशे खेळाडू कोविडची टेस्ट करून विमानाने साऊथ आफ्रिकेला गेले. मग माझ्या महाराष्ट्राच्या प्रमुख गावांमधून दोन दोन वारकरी आळंदी पंढरपूरला गेले नसते का? पण ती भावना भावना चांगली होती त्यांची की माणसांचा जीव वाचवायचा, पण याच्याबरोबर ज्या परंपरांसाठी जीव दिले त्या परंपरा चालू राहणंही महत्वाचं होतं. पण या माणसांनी आपला गणपती, आपल्या देवी देवता यांचे उत्सव पुन्हा निर्बंधमुक्त सुरू केले. या भावनेने इथं जमलोय की जो गणेश भक्त, जो कार्यकर्ता दिल्लीला जाणार आहे त्यानं तुमच्या भावना समजून घ्याव्यात. जसं पराग बोलला त्या भावना समजून घ्याव्यात, यासाठी आपण इथं जमलोय. जे मनात असेल ते बोला. पुनीत बालन यांनी एवढ्यासाठीच हे केलेलं आहे. आणि मी त्याचं मी तर त्याच्याबद्दल काय बोलणार हो, ज्या सिनेमाने देशामध्ये सगळी अवॉर्ड घेतली आणि भारतातल्या चौदा भाषेत रिमेक झालेला पहिला पिक्चर, आठ वर्ष त्याचं स्क्रिप्ट घेऊन फिरत होतो. त्यावेळी तर मला कोणी ओळखत नव्हतं, ओळख ही देऊळबंद मुळशी पॅटर्न नंतरच झाली. या माणसानी एकदा गोष्ट ऐकली आणि मला दहा मिनिटात माझ्या पिक्चरला सगळं बजेट दिलं. त्यामुळं मी त्या माणसाच्या हेतूंबद्दल बोलू नाही शकत, त्या माणसांच्या हेतूबद्दल मी बोलू शकत नाही. पण गणेश भक्त जाणू शकतात, आर्थिक परिस्थिती निर्माण झालती आणि ती कुणीतरी दूर करणार होतं. सगळ्यांनीच हातभार लावला, सगळ्याच मोठमोठ्या मंडळांनी छोटी छोटी आजूबाजूची मंडळं जगवली त्या काळात. तर मित्रांनो, आपल्या भावना, आपल्या मांडवा समोरच्या भावना योग्य माणसा थ्रू दिल्लीला जाव्या एवढीच अपेक्षा आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. जय गणेश, धन्यवाद, जय महाराष्ट्र.